सोलापुर शहरात नरेंद्र मोदी यांची होणार जाहीर सभा. देशात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले आहे. राजकीय पक्षांकडून प्रचार केला जात आहे. विविध ठिकाणी जाहीर सभा होत आहेत. देशात एकूण सात टप्प्यात मतदान होणार आहे. दरम्यान सोलापूर लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी अलीकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्याने आता प्रचारात रंगत आली आहे. दरम्यान सातपुते यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोलापुरात जाहीर सभा होणार आहे. मोदी यांची जाहीर सभा एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता सोलापुरातील होम मैदानावर होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. राहुल गांधी यांच्या सभेनंतर नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होणार असल्याने याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिले आहे.